हा बघायचं घोणस तुम्ही ओळखलं बस झालं. मी सर मित्र, Raghav चव्हाण आपल्याला उड्डाणपुलाच्या साईडनं घोणस निघाला म्हणून फोन केलाय. बघू शकता तिथे चेक करत लक्ष देत आहेत. कुठे आहे त्यानं? आहा, दिसलं दिसलं. किती अडचण आहे बघा तुम्ही मित्रांनो. तर चला ह्याला रेस्क्यू करूया इथून. कुठं पण ठेवा तिथं. मित्रांनो, स्प्रिंग टाईप मध्ये बसलेला घोणस आहे हा. रसल वायपरचे एक वैशिष्ट्य आहे, 3 फुटा पण उडी मारून चावतो हा. 3 फूट म्हणजे साधी गोष्ट नाही. बघू शकता ताकद किती आहे त्याच्या अंगात. सर्व सापांमध्ये ह्याचे फँग्स मोठे असतात आणि डेंजर असतो हा. भरणी कशी लावली भया. बघू शकता किती बार वाईट करायचा प्रयत्न केलाय साप. रसल वायपर म्हणतात त्याला. साधा साप नाही हा. हा साप चावणं म्हणजे डायरेक्ट यमराज भेटायला येणे. साप हा त्रिकोणी असतो. ह्याला ओळखायचं तर कसं माहितीये का, त्रिकोणी तोंड, पूर्ण बॉडीवर धबे धबे असतात.
आणि राखाडी कलर मध्ये भेटतो. पोटाखाली बाजू पांढरी. यासाठी एवढंच. अहो दाबायचं कसं घ्यायचं ह्याला, ही वांदे आहेत. या सापांमध्ये एवढं विष असतं, वेस्कोटॉक्सिन नावाचं विष याच्या विजंतामध्ये राहतं. ह्याचे डोळे तुम्ही बघू शकता किती डेंजर आहेत. एनी टाइम चावण्याला बसण्याला असं बसण्यात ते बसणं फक्त बसण्याचे रिझन एवढंच असतं, गरमीसाठी साप तोंडवर करून बसत राहतात. कुठे साप दिसले तर मित्रांनो एकतर त्यांना मारायला जाऊ नका, कारण साप तर मारला तर जास्त त्याच्या ब्लडच्या स्मेलनं दुसरे साप त्या ठिकाणी यायला लागतात. म्हणून कृपया करून त्यांना मारायला जाऊ नका. जवळचे तुम्हाला झालं तर जवळचे जेवढे सर्पमित्र आहेत त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, नाहीतर वन विभागाशी. वन विभागाचा नंबर आहे 1926. हे राष्ट्रीय वन्यजीव सुरक्षेसाठी हा नंबर आहे. कृपया करून त्या नंबरवर जास्त कॉन्टॅक्ट करू तुम्ही शकता. आणि हे जे साप आहेत, ह्या सापाचे ज्या विष आहे, ह्या विषामुळेच आपले जे कॅन्सरची ट्रीटमेंटसाठी जे विष ट्रीटमेंटसाठी जे औषध बनलं जातं ना, ह्याच्याच विषापासून बनलं जातं. म्हणून सर्व नेचरमध्ये हे जीव राहणं खूप गरजेचं आहे. किती जोर जोरात आवाज मारतोय हा. मी एवढ्या जोरजोरात आवाज मारण्याचं रिझन एवढंच की मी एवढ्या रागात आहे, तुम्ही माझ्या जवळ येऊ नका. स्प्रिंग करतो आणि बाईट करतो. बाईट फोर्स एवढा डेंजर असतो की ज्या माणसाला चावलेलं आहे त्याच्या बॉडीमध्ये आहे तेवढं विष टाकतो. जेव्हा एखाद्या